एम आर पी म्हणजे मॅक्झिमम रिटेल प्राईस. हा शब्द share मार्केटमधील नाही. share मार्केटचा शब्द आहे स्टॉकची intrinsic value किंवा स्टॉकची फेअर व्हॅल्यू, योग्य किंमत. मग मार्केटमध्ये असते ती शेअरची योग्य किंमत नसते का? उत्तर आहे हो, ती योग्य किंमत नसते. नमस्कार मित्र हो, Gyan ranjan मराठीच्या मनोमनी कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे शेअरची एम आर पी ओळखा, कधीच loss होणार नाही. एम आर पी म्हणजे मॅक्झिमम रिटेल प्राईस. हा शब्द share मार्केटमधील नाही. share मार्केटचा शब्द आहे स्टॉकची intrinsic value किंवा स्टॉकची फेअर व्हॅल्यू किंवा स्टॉकची योग्य किंमत. मग मार्केटमध्ये असते ती शेअरची योग्य किंमत नाही का? उत्तर आहे हो, ती योग्य किंमत नसते. कंपनीची आर्थिक बाजू, सध्याची मार्केट कंडिशन आणि अर्थविषयक बाबी लक्षात घेऊन विश्लेषक कंपनीच्या शेअरची योग्य किंमत काढतात. या योग्य किमतीच्या तुलनेत जर मार्केटमधली त्या शेअरची किंमत पाहिली तर एक तर ती कमी असते किंवा जास्त असते. आता जास्त किमतीचा share तर आपण घेणार नाही, कारण एरवी पण आपण एखाद्या वस्तूला एम आर पीपेक्षा जास्त पैसे देत नाही. मार्केटमधील share कमी किमतीचा किंवा जास्त किमतीचा म्हणजेच undervalued किंवा ovrvalued आहे हे कसं ओळखणार? यासाठी आहे fundamental analysis. हे fundamental analysis पाहून मला माहीत आहे, fundamental analysis म्हटलं की लोकांच्या कपाळाला आठ्या पडतात, लोक जांभया द्यायला सुरुवात करतात. Capital, net profit, equity, cashflow, sales हे सर्व शब्द आपल्यापर्यंत पोचतच नाहीत. परंतु मित्रांनो, हे खरंच अवघड विषय नाही आहे. हा कुणालाही सहज समजण्यासारखा आहे. आज आपण fundamental analysis चा वापर करून share undervalued आहे की ovrvalued आहे हे पाहणार आहोत. मला खात्री आहे व्हिडिओच्या शेवटी आपण म्हणाल, fundamental analysis एवढं सोपं आहे हे आम्हाला ठाऊकच नव्हतं. आणि ह्या स्ट्रॅटेजीचा वापर करून दहा मिनिटात तुम्ही स्वतः लॉंग टर्मसाठी undervalued stock शोधाल, याची मी गॅरंटी देतो. मित्र हो, आता loss घ्यायचे दिवस संपले. आजपासून मित्रांनो, तुम्हीही आत्मविश्वासाने सांगू शकाल, येस, मला fundamental analysis माहिती आहे.
आणि मित्रांनो, मलाही हेच हवं आहे. तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स यावा म्हणूनच माझी धडपड सुरू आहे. चला तर उशीर नको. fundamental सर, थोडा वेळ आपण आराम करा. लोकांची आपल्याविषयी भीती कमी झाली की लगेच आपल्याला बोलवतो. मित्रांनो, थोडं लक्ष देऊन ऐका. fundamental analysis चा वापर करून share undervalued आहे की ovrvalued हे कसं ओळखायचं हे आपण पाहणार आहोत. तुम्हा सर्वांच्या आवडत्या आणि Gyan ranjan मराठीच्या सी फॉर्मॅटमध्ये. सी म्हणजेच स्ट्रॅटेजी, explanation आणि example. स्ट्रॅटेजी, fundamental analysis चा वापर करून शेअरची सध्याची किंमत ही योग्य किमतीपेक्षा जास्त किंवा कमी आहे का हे ओळखायचं. जर मार्केटमधील शेअरची किंमत योग्य किमतीपेक्षा कमी असेल तर तो undervalued share आणि इथे आपण खरेदी करायची. ovrvalued share खरेदी करायचा नाही, उलट आपल्याकडे तो share असेल तर तो विकायचा. ही झाली स्ट्रॅटेजी. explanation, fundamental analysis म्हणजे काय? fundamental analysis म्हणजे कंपनीचं आर्थिक विषयक आणि आर्थिक फॅक्टर्स लक्षात घेऊन शेअरची योग्य किंमत मोजण्याचे एक परिमाण आहे. intrinsic value म्हणजे काय किंवा योग्य किंमत म्हणजे काय? योग्य किंमत काढण्याचा काही सर्वमान्य असा कुठलाही फॉर्म्युला नाही. विश्लेषक साधारणपणे fundamental आणि technical analysis करून प्रत्यक्षात कंपनीच्या आर्थिक कामगिरीवर आधारित एक किंमत ठरवतात, तीच योग्य किंमत. stock undervalued का होतात? स्टॉकची किंमत त्याच्या योग्य किमतीपेक्षा कमी असते, कारण काही नकारात्मक बातम्यांमुळे, जसं की कमी झालेले उत्पन्न, कंपनीच्या मॅनेजमेंटमधील उलटसुलट बातम्या, शेअरचं डिमांड कमी होऊन किंमत खाली येते. मार्केट करेक्शन हे एक दुसरं कारण. काही वेळेस गुंतवणूकदाराकडून नकळत किंमत काढण्यात चूक होते व share खालच्या किमतीवर राहतो. ovrvalued stock म्हणजे काय? ovrvalued स्टॉकची किंमत योग्य किमतीपेक्षा जास्त असते. अनेकदा गुंतवणूकदार अंदाज बांधतात की ह्या शेअरला भविष्यात डिमांड आहे आणि मग शेवर शेअरची किंमत वाढत जाते. थोडक्यात गुंतवणूकदार अशा स्टॉकना हरभऱ्याच्या झाडावर चढवतात. काही सकारात्मक बातम्या किंवा अफवांमुळे हा stock वाढत जातो. एक लक्षात घ्या, हा stock वाईट नसतो. short term मध्ये हा stock फायदेशीर ठरतो. long-term मध्ये मात्र ओव्हर व्हॅल्यूड stock खरेदी करणं महागात पडतं आणि ते रिस्की आहे, कारण वाढलेली किंमत खरी नसून ती तात्पुरती असते. भविष्यात असा stock खाली येऊ शकतो. fundamental analysis का करायचं यासाठी ही इमेज पहा. ही ए कंपनी आर्थिकदृष्ट्या सक्षम कंपनी, दुसरी ही बी कंपनी ही सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम कंपनी. ए कंपनीचा हा share ए, बी कंपनीचा हा share बी. एक ए शेअरची किंमत आहे ऐंशी रुपये, बी शेअरची किंमत आहे एकशे पन्नास रुपये. आता हे शेअर्स आपल्याला माहीत नाही अंडर व्हॅल्यूड आहेत की ओव्हर व्हॅल्यूड. इथे fundamental analysis ची महत्त्वाची भूमिका आहे.
fundamental analysis मुळे समजतं कंपनीची मार्केट व्हॅल्यू काय असायला हवी. सर्वसाधारणपणे आपण मार्केटमधील स्टॉकची किंमत पाहतो, पण या किमतीच्या मागे काय दडलं हे पाहत नाही. stock हा कंपनीने इश्यू केलेला असतो, त्यामुळे त्याची कामगिरी ही कंपनीच्या आर्थिक कामगिरीशी जोडायला हवी. आपल्याला कंपनीची योग्य किंमत समजायची आवश्यकता नाही, फक्त stock undervalued आहे की ovrvalued आहे हे आप माहीत करून घ्यायचं आहे. undervalued असेल तर बाय करायचा, कारण तिथे शेअरची किंमत वाढण्यास वाव असतो. fundamental analysis वापरून आपण ओळखूया कुठला stock undervalued आहे. यासाठी तीन मुख्य रेशो आहेत. पुढे जाण्याआधी मला एक स्पष्ट करायचं आहे की रेशोची व्याख्या, त्याचा फॉर्म्युला, त्याचं कॅल्क्युलेशन या सर्व गोष्टीची आत्ता आपल्याला आवश्यकता नाही. जसं आपण इंडिकेटर्स वापरतो तसं सहजतेने हे रेशो वापरायचे आहेत. पहिला रेशो आहे PE ratio, म्हणजे प्राईस टू अर्निंग रेशो. हा वीस किंवा त्याहून कमी असावा. या रेशोमुळे समजतं की सध्याची शेअरची कामगिरी जरी ठीकठाक असली तरी भविष्यात हा वाढणारा share आहे. दुसरा रेशो आहे ps ratio, म्हणजे प्राईस टू sales रेशो. हा टू पॉईंट झिरो किंवा त्याहून कमी असावा. या रेशोमुळे समजतं की गुंतवणूकदार sales च्या प्रत्येक एका रुपयामागे किती पे करू शकतात. तिसरा रेशो आहे pb ratio, म्हणजे प्राईस टू बुक रेशो. हा वन पॉईंट झिरो किंवा त्याहून कमी असावा. हा रेशो कंपनीची बुक व्हॅल्यू म्हणजे ॲसेट्सची किंमत डिवायडेड बाय एकूण मार्केटमध्ये असणाऱ्या शेअरची संख्या आणि शेअरच्या किंमत शेअरची किंमत या दोघांमधील हा रेशो आहे. लक्षात एवढंच ठेवायचं आहे मित्रांनो की या रेशोवरून समजतं भविष्यात हा share profit देईल का. हे रेशो वापरून share undervalued आहे हे समजलं. अधिक खात्री करून घ्यायची असेल तर हे दोन रेशोज आपण वापरू शकतो. त्यातील एक शे रेशो आहे आर ओ ई म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी रेशो, दहा टक्के किंवा त्याहून जास्त असावा. हा पर्सेंटेजमध्ये पाहिला जातो. दुसरा रेशो आहे Volume ऑफ शेअर्स, साधारणपणे टू पॉईंट फिफ्टी लॅक्स किंवा त्याहून अधिक Volume असावा. अनेक पब्लिक कंपनी किंवा प्रायव्हेट कंपन्या त्यांच्या वेबसाईटवर annual report देतात. त्यामध्ये एक investor रिलेशन सेक्शन हा एक सेक्शन असतो. त्यात बरेच आर्थिक निर्णय, घडामोडी किंवा कुठले टार्गेट पूर्ण केले याची सर्व माहिती दिलेली असते. ती जरूर वाचावी. example, आता हे रेशो प्रत्यक्षात वापरून undervalued share कसे ओळखतात हे पाहू. हे रेशो stock मार्केटच्या अनेक वेबसाईट्स किंवा ॲपवर सापडतील. हे पाचही रेशो मी याहू फायनान्सच्या ॲपवर पाहिले आहेत. लार्ज कॅपमधील आपण एखादा share पाहूया. एन टी पी सी.
या शेअरची करंट प्राईस आहे तीनशे सतरा रुपये दहा पैसे चार जानेवारी दोन हजार चोवीसला. आता रेशोसाठी आपण खाली जायचं. इकडे हा इथे Volume आहे forty point zero five million. Average volume last three मंथ्सचा आहे thirteen point forty six M million. P ratio म्हणजे price to earning ratio, T T M म्हणजे ट्रेलिंग ट्वेल्व मंथ्स, मागील बारा महिन्याचा हा रेशो आहे फोर्टीन पॉईंट एटी फोर. पुढचे रेशो जे आहेत ते पुढील पानावरती पाहूया आपण. नेक्स्ट पेज आलं हे. यामध्ये व्हॅल्युएशन मेजर्स वगैरे सगळं इन्फॉर्मेशन आहे. हे इथे बघा. पुढचा रेशो आपला प्राईस टू बुक रेशो आहे M R Q. M R Q म्हणजे मोस्ट रिसेंट क्वार्टर. आता लेटेस्ट क्वार्टरचा हा त्यांनी रेशो काढलेला आहे वन पॉईंट नाईंटी थ्री. दुसरा रेशो आहे price to sales ratio trailing twelve months T T M one point sixty nine. हे सगळे मी नोट डाऊन आता करून ठेवतो आहे. ह्या किम जे रेशोचे आपले जे रिझल्ट्स येत आहेत ते लिहून ठेवतो आहे मी. मग नंतर आपण पाहूया की हा share ओव्हर व्हॅल्यूड आहे की undervalued. P E, P B, P S हे तीन झाले. आता रिटर्न ऑन इक्विटी, त्यासाठी परत खाली जायचं. खाली गेल्यानंतर इथे हां इथे मॅनेजमेंट इफेक्टिव्हनेसमध्ये रिटर्न ऑन इक्विटी हाही ट्रेलिंग ट्वेल्व मंथ्सचाच आहे आणि तेच आपल्याला हवं आहे. Twelve point seventy seven percent आहे. झाले सर्व रेशो आपले, सर्व रेशो पाहून झाले. P E, P B, P S, R O E, volume झाले. आता एन टी पी सी हा share पाहू, अंडर व्हॅल्यूड आहे की ओव्हर व्हॅल्यूड. हे रेशोज आहेत अंडर व्हॅल्यूड, ओव्हर व्हॅल्यूड. हे जे मी आपण पाहिले आत्ता रेशो ते सगळे इथे मी लिहून काढलेत. पी ट्वेंटी किंवा कमी fourteen point eighty four, P B one point zero किंवा कमी, हा फक्त जास्त आहे वन पॉईंट नाईंटी थ्री, पण हा मोस्ट रिसेंट क्वार्टरचा असल्यामुळे कदाचित जास्त असावा, अदरवाईज हा इथेच आला असता. प्राईस टू sales टू किंवा कमी तर हा इथे one point sixty nine, R O E ten percent किंवा जास्त तर बरोबर बारा पॉईंट सत्याहत्तर आहे आणि Volume आहे. थोडक्यात हा share अंडर व्हॅल्यूड आहे. अजून एखादा share पाहू. Tata consumer Tata consumer products limited current price आहे अकराशे पंचवीस पॉईंट फिफ्टी फाय, चार जानेवारी दोन हजार चोवीस. खाली शेअर्सचं रेशो पाहूया आपण. ह्या Volume आहे two point seventy eight million, average one point fifty six, P ratio T T M eighty one point sixty eight. बापरे, भरपूर आहे eighty one point sixty eight, कारण आपल्याला फक्त वीसच लागतो. ठीक आहे, पुढचे पाहू.
हे इथे दुसरा रेशो आपला आहे P B ratio, price to book ratio आहे six point twenty four, price to sales ratio आहे सिक्स पॉईंट नाईंटी सेवन. त्यानंतर रिटर्न ऑन इक्विटी बघूया. Return on equity eight point nineteen. Volume पाहिला, झाले सर्व रेशो आले. आता ह्याही शेअरचा आपण पाहूया, हा अंडर व्हॅल्यूड आहे का ovrvalued. Tata consumer products हा एक वेगळ्या सेक्टरमधला stock आहे. हा ओव्हर व्हॅल्यूडच आहे, कारण सुरुवातीचा जो रेशो आहे पी ट्वेंटी किंवा कमी, हा बघा eighty one point sixty eight आहे. बाकी सगळे रेशो हे जास्तच आहेत. जिथे जास्त हवा आहे म्हणजे टेन पर्सेंट किंवा जास्त हवा आहे आर ओ ई, तिथे नेमका तो कमी आहे. त्यामुळे हा एक ओव्हर व्हॅल्यू stock आहे. जनरली ओव्हर व्हॅल्यूडचं मागे मी सांगायचंही राहिलं माझं एक, की ओव्हर व्हॅल्यूड काही वेळेला काय होतं की ती इंडस्ट्री किंवा तो सेक्टर जर वाढायला लागला तर नॅचरली सगळे शेअर्स वाढत जातात.
Undervalued share घेण्याचे फायदे. एक, undervalued शेअरची किंमत कंपनीच्या योग्य किमतीजवळ कधी ना कधीतरी ॲटोमॅटिकली पोहोचतेच, त्यामुळे हा share profit देणार याची खात्री असते. दुसरं, आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या कंपनीचा share undervalued असल्याने कमी किमतीत मिळतो, हा दुसरा फायदा. तिसरं, अशा स्टॉकमध्ये रिस्क ही कमी असते, कारण अंडर व्हॅल्युएशन हे तात्पुरतं मार्केटच्या किमतीच्या चक्रामुळे आलेलं असतं. हा stock पुन्हा योग्य किंमत गाठतो.
fundamental सर या आतमध्ये.
मित्रांनो, हे होतं fundamental analysis. आहे ना सोपं? हे रेशो वापरून चार पाच stock वॉचलिस्टमध्ये ठेवा, त्यांच्या किमतीवर नजर ठेवा. मार्केट खाली आलेला असेल तर उत्तमच, आर एस I indicator वापरून खरेदी करा. फक्त त्या शेअरला वाढण्यासाठी योग्य वेळ द्या. संयम ठेवला की profit मिळतो, हे sharemarket मधील ओपन सिक्रेट आहे. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार.
व्हिडिओला जरूर share करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.